राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी तसेच चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक 5 ऑक्टोबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी तसेच चेन्नई येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी आज 140 कांदा गाड्यांची आवक आली होती. गोल्टी कांदे 600 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले, तर गोल्टा 900 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम कांदा 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे, तर मोठे भारी माल 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहे. टॉप कांद्याचा एक दोन लॉट 1500 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त आज पुणे गुलटेकडी ते कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर चेन्नई येथे आज 60 कांदा गाड्यांची आवक आली होती. चेन्नई येथे महाराष्ट्रातील मीडियम कांदे 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज विकले आहेत, तर फुल बिग साईज कांदे 1800 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. कर्नाटकाचा नवीन कांदा 1000 रुपयापासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकला, तर आंध्र प्रदेशचा कांदा 200 रुपयापासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकलेला आहे. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये चेन्नई येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.